Ahilyanagar जिल्ह्यामध्ये 12 पैकी 4 पालिका निवडणुका आता पुढे ढकलल्याचं कळतंय. कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी या 4 ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दल कोर्टामध्ये अपील असल्यानं आता पालिका निवडणूक पुढे ढकलल्याचं आपल्याला समजतंय. याचबरोबर 7 नगरसेवक पदाच्या उमेदवारांबाबत सुद्धा कोर्टामध्ये आता अपील असल्यानं त्या ठिकाणी सुद्धा प्रक्रिया पुढे ढकलली जाते. आपल्यासोबत सचिन बनसोडे जोडले गेले. सचिन, अधिक माहिती द्याल.
निश्चितच बघितलं तर राज्यामध्ये पालिका निवडणुकीची धामधूम सगळीकडे सुरू आहे. प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला आहे आणि येत्या 2 डिसेंबर रोजी या ठिकाणी पालिकांसाठी मतदान होणार आहे. मात्र त्या अगोदरच अहिल्यानगर जिल्ह्यातल्या ज्या 12 पैकी 4 पालिका आहेत त्यांची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पुढे ढकलल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्यात कोपरगाव असेल, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी या 4 ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांबद्दल कोर्टात अपील असल्याने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. खरं बघितलं तर उमेदवार जे आहेत ते गेल्या काही दिवसांपासून प्रचाराचा धडाका त्यांनी लावलेला आहे. मात्र निवडणुका पुढे ढकलल्या गेल्याने काहीशी त्यांच्या आनंदावर देखील विरजण पडू शकतं. मात्र 10 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा माघार घेण्याची मुदत आहे, तर 20 डिसेंबरला मतदान आणि 21 डिसेंबरला मतमोजणी या पालिकांसाठी होऊ शकते अशी माहिती मिळते. त्यात कोपरगाव नगर परिषदेचं देखील नाव आल्याने एक मोठं आश्चर्य व्यक्त केलं जातंय, कारण कोपरगाव नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, त्यांच्या विरोधात खरं तर कोर्टात अपील होतं आणि कोर्टाने त्यांचं जे विरोधकांचं अपील जे आहे ते फेटाळून लावलेलं आहे.
नक्कीच, बरोबर आहे.
त्यामुळे.
धन्यवाद सचिन, तुमचा मुद्दा कळलेला आहे. निवडणुका लांबणीवर पडल्याचं कळतंय. 4 पालिकांच्या निवडणुका पुढच्या काही भागात होणार.